दिल्लीनंतर काल जम्मू काश्मीर काश्मीरमधील नौगाव स्टेशनला पुन्हा हमला झाला. मित्रो, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की धर्माचं आचरण करणं करा आणि दुसऱ्याच्या धर्माचा आदर करा. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन कोणताच धर्म वाईट नाही, कोणताच धर्म श्रेष्ठ किंवा कोणताच धर्म कनिष्ठ नसतो. सगळे धर्म हे म्हणजे परमेश्वराकडे जाण्याचे मार्ग आहेत. मुसलमान धर्मामध्ये त्यांच्या स्त्रीकडे पाहून, पूर्ण पोशाखात अंग झाकलेलं पाहून छत्रपतीचा प्रत्येक मावळा नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. ते संस्काराचं प्रतीक आहे. मुसलमानामध्ये दुसरी गोष्ट आहे की कुराणात लिहिलेले की शराब पिणं हराम आहे. नव्याण्णव टक्के मुस्लिम दारू पित नाही. आणि तिसरी गोष्ट आहे म्हणजे पाच टाइम नमाज अदा करणं, म्हणजे पाच वेळेस मस्जिदमध्ये जाऊन परमेश्वराचं नाव घेणं. प्रत्येक धर्मातला प्रत्येक धर्मातला आपण गुण घेतला पाहिजे. जसं जातीचं कसं असतं, जसं मजुराला वाटतं मजुरी वाढली पाहिजे आणि शेतकरी किंवा व्यापाऱ्याला वाटतं की मजुरी कमी झाली पाहिजे. जर मी आज मराठी जातीत जन्माला आल्यामुळे मला मराठा श्रेष्ठ वाटतात, बौद्ध धर्मात जन्माला आलो असतो तर बौद्ध श्रेष्ठ वाटले असते, मुस्लिम धर्मात जन्माला आलो असतो तर मुस्लिम श्रेष्ठ वाटले असते. कोणताच धर्म श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतो.